अरे वासुदेव आलेत. जय श्रीकृष्ण. आकाशला बोलवते. आकाश, वासुदेव आलेत.
हा. अरे वासुदेव आलेत.
हम्म.
बसा ऐकूया.
अरे बापरे.
हरे देवा घोड्यावरी दादा देव एक मल्हारी, देव घोड्यावरी न दादा देव मल्हारी. सटीचे देवा छान देव राजा मल्हारी, माळे गावामध्ये थोर येईल लवकरे. माळे गावाला येणारा पुढे महिन्यावरी. जोजोरीची यात्रा थोर माळेगाव मैला भारी, महातांडा मैला तरी देव घोड्यावरी. मार्तांडा मैला दादा देवा घोड्यावरी. गायन लाविले मल्हारी येळकोट येळकोट, जो जोरेच्या खंडोबाला जायाच तिथे. जो जोरेच्या खंडोबाला जायाच तिथं. सव्वा महिन्याची यात्रा देव मल्हारी छान, वनवास घेतले तवा शंकराने. वनवास दादा पिता श्री शंकराचे ना, तवा वनवास त्यावेळे देव मल्हारी. तवा घोड्यावारी कसा चालला देव मल्हारी, देवा घोड्यावर तवा देव मल्हारी. माळेगावच्या यात्रेला येईल यवसेला, निळा घोडा खरेदी केला देव मल्हारी.
जेजुरीचा देव आमचा
निळा घोडा खरेदी हो देव मल्हारी. कोटंब्याची वारी भारी, खारी खोबर भारी, गादी घोंगड्याची तारी सोन्याची, गादी घोंगड्याची मल्हारीची.
जेजुरी.
बानुबाई यौद खेळली त्याच वेळेवरी तरी, देवा हारल्यात तरी मल्हारी. देवा हारले होतवा देव मल्हारी. शिव महादेवा तव एवढे हो तुम्ही, आनंदाचे कृपा छान त्याच वेळेवरी. तवा महादेव पार्वतीनं स्वतःचा डाव मांडून हरविले महादेवाला पार्वतीने. सव्वा महिना बोलले वनवास घ्यावा तुम्ही, टाळ्या वाजविली तिनं पार्वतीने. हसून टाळ्या वाजविली पार्वतीनं. तवा रागा क्रोधयान देव खाली मान घालून उठले महादेव तेन चालले वनवासालान. उठून महादेव तिथून चालले वनवासालान. तवा जाव दसऱ्यामध्ये खेळ होता मोठा भारी. गणपती बाप्पा आलता त्याच वेळेवारी. जन्माला त्या वेळेला आलता गणपती तरी. तवा चंद्र सूर्य होते त्या वेळेवारी. कळला चंद्र सूर्याला न वळखिले तरी. हो कळलं व चंद्र सूर्य वळखिले घरी. तवा वनवास घेऊन निघाले महादेव तेन. एक महिना दोन महिने तिसऱ्या महिन्याला तेन आला तवा साठीचा महिना गेले जोजोरे गाडान. आला तवा महिना तिथं जोजोरे गडालान. उपवास होता तिथं त्या महादेवाचा. देव लोक विचार केले त्याच वेळेनं आता त्यांचे गण गोता.
हम्म.
राम राधे राधे श्याम. जय श्रीराम. ओम सद्गुरुनाथ महाराज की जय. बरकत आशीर्वाद. जय जय श्रीराम. सांगा नाव.
ज्ञानोबा मोरे.
शोधब्रह्म पावला हो ज्ञानोबारायाचे. मोरे पाटलाच्या नावाचा ब्रह्म जो जोरेला. देवा शंभो शंकराला ज्ञानोबा राजाचे. मोरे पाटलाच्या नावाचा ब्रह्म जो जोरेला न पावले दान राजाचे श्री शंकराचे न. ब्रह्म एवढा आनंदाचा झाले आमोशावा छान.